मित्रांनो नमस्कार, SBG Academy या ऑनलाईन एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, बॉम्बे हायकोर्टची जी लिपिक पदासाठी एक्झाम झाली त्या एक्झाम संदर्भात आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत आणि त्याच्यावर आधारित जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते देखील आपण पुढील स्किल टेस्टसाठी काय असणार आहेत ते बघणार आहोत. तर बघा, हा डाटा तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल तरी देखील आपण एकदा बघून घेऊ. तर बघा, परीक्षेचा दिनांक होता 10 ऑगस्ट 2025. एकूण ठिकाणे होती मित्रांनो परीक्षेची ती 10 होती. परीक्षेचा कालावधी 60 मिनिट होता. एकूण प्रश्न 90 होते आणि एकूण गुण 90 होते, म्हणजेच प्रत्येक प्रश्नाला एक मार्क्स होता. निगेटिव्ह मार्किंग न होती आणि उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक गुण होते मित्रांनो एकूण गुणांच्या 50%, म्हणजेच 90च्या 50%, 45 गुण जे आहेत तुम्हाला कॉमन मेरिट लिस्ट जी लागते त्याच्यात नाव येण्यासाठी आवश्यक असणार आहेत. 44 मार्क्स ज्या विद्यार्थी मित्रांना असतील त्यांचं कॉमन मेरिट लिस्ट जी लागते मित्रांनो, म्हणजे सर्व विद्यार्थी मित्रांची एकूण ती गुणवत्ता यादी जी लागते त्या गुणवत्ता यादीत नाव येत नाही. तर त्या गुणवत्ता यादीत म्हणजेच कॉमन मेरिट लिस्टमध्ये नाव येण्यासाठी 45 गुण जे आहेत तुम्हाला आवश्यक असणार आहेत. तर मेरिट म्हणजेच कट ऑफ जे असतं ते 45 गुण नसून काय लागू शकतं ते विद्यार्थ्यांच्या मार्क्सनुसार ठरणार आहे. तर पुढे बघा, याच्यावर आधारित जे महत्त्वाचे मुद्दे ते बघूया. पहिला मुद्दा बघा, एकूण 37,309 मुले जी होती ती लेखी परीक्षेसाठी पात्र ठरली होती. म्हणजेच 1 लाख किंवा 1.5 लाख मुलांनी ॲप्लिकेशन केलं असेल, परंतु त्या ॲप्लिकेशनपैकी 37,309 मुलं जी होती मित्रांनो ती शॉर्टलिस्ट झाली होती. त्यानंतर बघा, 37,309 पात्र उमेदवारांपैकी 27,090 मुलांनी 400 रुपये फी भरून ते लेखी परीक्षेसाठी पात्र ठरले होते आणि ज्यांनी फी भरली नाही ते बाहेर फेकले गेले होते. म्हणजेच 37,309 जे मुलं शॉर्टलिस्ट झाले होते मित्रांनो त्या उमेदवारांना 400 रुपये फी भरून पुढील प्रोसेससाठी म्हणजे स्क्रीनिंग टेस्ट जी आपण लेखी परीक्षा म्हणतो त्याच्यासाठी ते ही फी भरून पुढची प्रोसेस त्यांना करावी लागत होती. परंतु या 37,309 मुलांपैकी फक्त 27,090 मुलांनी ही फी भरली आणि त्यांना लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र जे ते हॉल तिकीट अवेलेबल झाले होते. त्यानंतर बघा, फी भरलेल्या 27,090पैकी किती उमेदवारांनी परीक्षा दिली याची आकडेवारी आपल्याकडे नाही आहे. त्यानंतर लेखी परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर Skill test होईल हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. त्यानंतर बघा, स्किल टेस्टसाठी फक्त इंग्रजी टंकलेखन असते मित्रांनो आणि महत्त्वाची गोष्ट बॅक स्पेस जो आहे तो बंद असतो. त्यामुळे काय सराव अतिशय तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. कंटिन्यू प्रॅक्टिस असू द्या. त्यानंतर बघा, स्किल टेस्टला एकूण 20 मार्क्स असतात आणि या 20 गुणांपैकी 50% म्हणजेच 10 गुण जे असतात ते उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक असतात. त्यानंतर Skill test जी असते मित्रांनो ती 10 मिनिटांचीच असते, म्हणजेच 10 मिनिटांचा वेळ तुम्हाला दिला जातो आणि त्या 10 मिनिटांमध्ये तुम्हाला तो पॅरेग्राफ जो दिला जाईल तो पूर्ण करावा लागतो. तर अशा पद्धतीने आपण ही माहिती बघितली. 27,090 मुलांपैकी किती मुलांनी एक्झाम दिली त्याची आकडेवारी आपल्याकडे नाही मित्रांनो. तरी ज्या विद्यार्थी मित्रांना 45 गुण पडतील त्यांनी देखील सराव जो आहे तो कंटिन्यू ठेवा. तर त्या दृष्टीने तुम्हाला सरावाचा निश्चितच जी Skill test होणार आहे त्याच्यात फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. धन्यवाद.